ग्राउंड नंबर एक वर चालू असणारा सामना वाघेश्वर आणि बेलवाडी. एक एक अशी लढत चालू आहे ती वाघेश्वर आणि बेलवाडी संघाची. वाघेश्वरच्या मैदानात बेलवाडी संघाचा खेळाडू थोडासा हुलकावणी देताना खरोखर
खडई संघाचे संतोष घाटे यांना विनंती असेल आपण या व्यासपीठावर या. सन्मान चिन्ह
पंच कोणी केला यांना?
हा घ्यायचा ज्यांचा बाकी असेल त्या सर्व संघाच्या कॅप्टनला विनंती आहे. अच्छा, घाटेंचा सत्कार करायचा आहे. ज्येष्ठ खेळाडू घाटे सरांचा नक्कीच या ठिकाणी संतोषजी घाटे सरांचा या ठिकाणी यथोचित सन्मान सन्मान केला जाईल. ज्येष्ठ खेळाडू, एक नामवंत आणि नावाजलेला असा खेळाडू, ज्याने कबड्डीवरती एक नक्कीच अधिराज्य गाजवलेला असा खेळाडू, याचा सुद्धा या ठिकाणी यथोचित मान सन्मान केला जात आहे.
खरोखर अतिशय चुरशीचा सामना चालू आहे तो बेलवाडी आणि वाघेश्वर संघाच्या दोन दोनची अशी लढत चालू आहे.
तसेच ग्राउंड क्रमांक एक वरती चालू सामना संपल्यानंतर मसाडी वर्सेस इराणी ब तिसऱ्या फेरीतील पहिला सामना असेल, उपउपांत्य फेरी असेल ना. तर या ठिकाणी नक्कीच संतोषजी घाटे ज्येष्ठ kabaddiपटू या व्यासपीठावर आसनस्थ आहेत, त्यांचा सुद्धा यथोचित मान सन्मान केला जाईल. मी विनंती करतो सन्माननीय प्रकाशजी लांबोरे साहेबांना की आपल्या शुभ हस्ते या ठिकाणी आपण संतोष सरांचा यथोचित या ठिकाणी मान सन्मान करूया. तसेच दिनेश वरक, दिनेश वरकला सुद्धा विनंती आहे, त्यांनी सुद्धा व्यासपीठावर यायचं आहे.
ग्राउंड नंबर एक चा सामना संपल्यानंतर तिसऱ्या फेरीतील पहिला सामना मुसाडी वर्सेस इराणी ब आणि ग्राउंड नंबर दोन चा सामना संपल्यानंतर बागदेव कागदेवाडी वर्सेस टिटुले रायगड क या दोन्ही सामन्यांनी तयार राहायचंय. हा त्यांना फायनल कॉल असेल, नंतर पुकारला फक्त एक कॉल पुकारला जाईल सामना संपल्यानंतर. दोन्ही संघांनी तयार राहायचंय.
दिनेश वरक, केशव शिंगाडे, नरेश बावधणे, नितीन होगाडे, टिटवी. चला या, आपण सर्वांना विनंती असेल तुमचा सुद्धा या ठिकाणी स्वयंसेवक जे आहेत, लाईनमॅन आणि सर्व या स्पर्धेची जबाबदारी मात्र निस्वार्थपणे ज्यांनी स्वीकारले आणि या स्पर्धेला यशस्वी केलाय अशा सर्व स्वयंसेवकांचा सुद्धा या ठिकाणी मान सन्मान केला जाईल. दिनेश वरक, केशव शिंगाडे, नितीन होगाडे, नरेश बावधणे. चला या चारही स्वयंसेवकांना माझी विनंती असेल.
खरोखर अतिशय चुरशीचा सामना बेलवाडी आणि वाघेश्वर संघाची सात चार अशी लढत चालू आहे ती बेलवाडी बेलवाडी आणि वाघेश्वर संघाची.
ग्राउंड नंबर दोन वर सुद्धा अतिशय चुरशीचा सामना चालू आहे. तो पालीकर्जत आणि जामसंडे तीन दोन अशी लढत चालू आहे. खरोखर अतिशय चुरशीची लढत चालू आहे बेलवाडी आणि वाघेश्वर संघाची. वाघेश्वरच्या खेळाडू बेलवाडी संघाच्या मैदानात हुलकावणी देताना चांगलीशी हुल दिलेली आहे आणि एक गुणाची भर आपल्या संघाच्या खात्यामध्ये. आणि सात पाचची अशी लढत चालू आहे वाघेश्वर आणि बेलवाडी संघाची. अतिशय अटीतटीचा असा हा चालू असणारा सामना. खरोखर वाघेश्वर संघामध्ये नितीन फेरे असे जुने जाणते ज्येष्ठ खेळाडू आता सुद्धा खेळतायत. त्यांचा दांडगा असा एक्सपिरियन्स, त्यांचा मुलगाही आपल्या गावाच्या संघामध्ये खेळताना बाप आणि मुलगा असे दोन्ही खेळाडूंचा आपल्या गावाच्या संघामध्ये खेळतात. खरोखर नितीन फेरे संघा खेळाडूंनी खूप सारे अशी मैदान गाजवलेला हा खेळाडू आज आपला पाहावयास मिळतोय. बेलवाडीचा खेळाडू वाघेश्वरच्या मैदानात चांगलीशी हुलकावणी देतोय. वाघेश्वरचा खेळाडू बेलवाडीच्या मैदानात आपल्या संघाची धुरा घेऊन हुलकावणी देतोय. आपल्या संघाच्या मध्ये कसा गुण प्राप्त करून आपल्या बेलवाडीचा खेळाडू वाघेश्वरच्या मैदानात हलकीशी हुलकावणी देतोय, बसून पान पाय मारण्याचा प्रयत्न करतोय हा. तसेच दगडू धुरे हा पण सुद्धा ज्येष्ठ खेळाडू आहे, तो सुद्धा आपल्याला खेळताना दिसतोय वाघेश्वरच्या संघामध्ये. खरोखर अशा ज्येष्ठ खेळाडूंचं करावं कौतुक तेवढं कमी. पाच सात अशी लढत चालू आहे ती वाघेश्वर आणि बेलवाडी संघाची. ग्राउंड नंबर एक चा सामना संपतात वसाडे आणि इराणी ब याने ग्राउंड नंबर एक चा ताबा घ्यायचा आहे. तसेच ग्राउंड नंबर दोन चा सामना संपतात कागदावाडी आणि टिकलीचा राजा अ, बापदेव कागदावाडी टिकलीचा राजा अ याने ग्राउंड नंबर दोन चा ताबा घ्यायचा आहे. अतिशय ग्राउंड दोन नंबर वर ही दामखेडे आणि पाली कर्जत अतिशय चुरशीची लढत चालू आहे. चार तीन अशी लढत चालू आहे. खरोखर सर्वच संघ पाच दाती लढत चालू आहे. बेलवाडी आणि वाघेश्वर संघामध्ये ग्राउंड नंबर एक वर चालू आहे. ग्राउंड नंबर दोन वर पाली कर्जत आणि दामखिंडी तीन सहाची लढत चालू आहे. दामखिंडीचा खेळाडू पाली कर्जतच्या मैदानात चांगली हुलकावणी देतोय. पाली कर्जतच्या मैदानात दामखिंडीचा खेळाडू आणि पाय मारण्याचा प्रयत्न आणि तो यशस्वी केलाय. दामखिंडीच्या खेळाडूने आणि एका गुणाची भर आपल्या अमोल पालेकर्जतचा खेळाडू जामखंडीच्या मैदानात चांगली हुलकावणी देतोय. एका बाजूकडून दुसऱ्या बाजूकडे, दुसऱ्या बाजूकडून एका बाजूकडे मध्येच पॉइंट मारण्याचा प्रयत्न करतोय अमोल. सहा चौदा अशी ग्राउंड नंबर एक वर सहा चौदा ग्राउंड नंबर एक वर बेलवाडी आणि वाघेश्वर संघाची लढत. बेलवाडी संघाचा खेळाडू वाघेश्वरच्या मैदानात हुलकावणी देतोय. अतिशय शिस्तबद्ध आहे दोन्ही संघ. ग्राउंड नंबर दोन वर अतिशय चुरशीचा सामना चालू आहे. चार सहा अशी लढत चालू आहे पाली कर्जत आणि जामखिंडी. खरोखर कल्याणकारी धनगर समाज संस्था रोहा तळा मुरुड रोहा या तालुका ठिकाणी रोहा या ठिकाणी बाजारपेठेच्या बाजूला सामने आयोजित केलेत आणि kabaddi रसिक त्याचा आनंद घेत आहेत. असा पाली कर्जत आणि जामखंडी चार सहा अशी लढत चालू आहे. सात चौदा बेलवाडीचा खेळाडू
स्वयंसेवक नितीन ओगाडे, नितीन ओगाडे, कल्पेश ओगाडे, नितीन ओगाडे जरा स्वयंसेवक लाईनमॅन राहायचं ग्राउंड नंबर दोन ला. केशव शिंगाडे, केशव शिंगाडे नंबर दोन नंबर लाईन आउटला करा, लाईनमॅन राहणार. कल्पेश ओगाडे, केशव शिंगाडे, नितीन ओगाडे.
बेलवाडीचा खेळाडू वाघेश्वरच्या मैदानात चुरशीची हुलकावणी देत आहे आणि चांगले पकड म्हणता येईल वाघेश्वर संघाकडून. आठ पंधरा असा सामना चालू आहे. वाघेश्वरचा खेळाडू बेलवाडीच्या संघाच्या मैदानात चांगली हुलकावणी देतोय. एका बाजूकडून दुसऱ्या बाजूकडे पॉइंट मारण्याचा प्रयत्न करतोय. मला वाटतं बोनस पॉइंट दिलाय पंचाने. नऊ पंधरा अशी लढत चालू आहे. बेलवाडी संघाचा खेळाडू वाघेश्वरच्या मैदानात चांगली हुलकावणी देतोय आणि ग्राउंड नंबर एक चा सामना संपतात. मसाडे आणि इराणी बॉल यांनी ग्राउंड नंबर एक चा ताबा घ्यायचा आहे. आपण उशीर करू नये. चौदा सोळा
कोण आहे कोण आहे?
दोन गुणांनी विजयी केलेला आहे. विजयी संघाचे अभिनंदन तसेच हरलेल्या संघाचे अभिनंदन. मसाडे आणि इराणी ग्राउंड नंबर एक चा ताबा घ्यायचा लगेच. आपल्यासाठी फक्त दोन मिनिटाचा अवधी दिला जाईल. शेवटचा कॉल.